बाप्पा मंगल मूर्ती आज आपण वंजारी समाजाचे मारुतीशेठ उगलमुगले यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत.
मोरया. मोरया.
मारुतीशेठ, काय माहिती द्याल, कशा प्रकारे गणरायाची आज स्थापना केली होती?
प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षी देखील आमच्या घरी 5 दिवस गणपतींचं आगमन झालं. गेल्या 27 वर्षापासून गणपतीची, बाप्पांची पूजा आमच्या हातून होते. आम्ही स्वतःला धन्य मानतो आणि ह्या 5 दिवसामध्ये सर्व मित्र, नातेवाईक, सोसायटीमधील सर्व सहकारी घरी येतात, दर्शन घेतात आणि बाप्पा त्यांना आशीर्वाद देतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. त्याच्यामुळं आम्हाला पण आनंद होतो आणि जास्तीत जास्त लोक आल्यामुळे आणि आमच्या हातून त्यांची सेवा झाल्यामुळे आम्हाला एक प्रकारचं पुण्य प्राप्त झालं असं आम्ही समजतो. आणि अशीच यापुढेही बाप्पांची आमच्या हातून, समाजाची आमच्या हातून सेवा हो ही मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो.